डहाणूतील मोठी राजकीय हालचाल, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र माच्छी यांचा शिवसेना शिंदे गटा मध्ये प्रवेश, काँग्रेस नेते मिलिंद पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांचा सहभाग. पालघर, डहाणू प्रतिनिधी सतेंद्र मातेरा. डहाणू तालुक्यात आज झालेल्या भव्य कार्यक्रमात डहाणू नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष व नगरसेवक राजेंद्र राजू माच्छी यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटा मध्ये जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्याचे आयोजन जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली, तर संपर्क प्रमुख रवींद्र पाठक आणि उपनेते निलेश सांभरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमास डहाणू आणि परिसरातील मोठ्या संख्येने शिवसैनिक, नागरिक आणि मान्यवर उपस्थित होते. राजू माच्छी यांच्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व शिक्षण क्षेत्रातील प्रख्यात व्यक्तिमत्व मिलिंद पाटील, तसेच सईद शेख, मिलिंद मावळे, माजी नगरसेविका माधुरी धोडी, हशमुख धोडी, मिलन मजवेलकर, प्रकाश मजवेलकर आणि चंद्रकांत खुताडे सर यांनी देखील शिवसेनेत प्रवेश करून पक्षशक्तीला नवे बळ दिले. नव्या कार्यकर्त्यांनी शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास ठेवत विकासाच्या राजकारणाला चालना देण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी उपनेते व पालघर जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, उपजिल्हा प्रमुख समीर सागर, विधानसभा संघटक डॉक्टर आदित्य अहिरे, विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील इबाड, तालुका प्रमुख हेमंत धर्ममेहर, डहाणू शहर प्रमुख रमेश पाटील, परेश भरवाड, विपुल पटेल यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. नेत्यांनी नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत सांगितले की जनतेच्या विकासासाठी सर्वांनी एकदिलाने काम करणे हीच शिवसेनेची खरी ओळख आहे. एकूणच या पक्षप्रवेशामुळे डहाणूच्या राजकारणात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी काळात नवी राजकीय समीकरणे आकार घेतील अशी चिन्हे दिसत आहेत.